तीव्र होत्या तीव्र होत्या म्हणजे असं की औरंगजेबाची औरंगजेबाने शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की, की केलं आणि त्यांची अहवाल केली तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे आज तिसरी यादी जाहीर होणार आहे तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही अशा पद्धतीच्या अनेक ज्या आमच्या भावना होत्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना त्या पद्धतीने सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत जर उद्या भविष्यात जर आज ही आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील जेवढे पदाधिकारी असतील उद्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं असू उद्याला राजीनामा त्याने महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत तिकीट बघायला आपण काय चांगलं काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला आज फक्त महाराज महाराजांच्या नावाखाली तेरा ते इतक्या वर्ष मतदान घेताय ते आणि आज तेरा त्याला तिकीट मागायची वेळ येते हे निर्लज्जपणाचा कळत घातलेला आहे आजपासून तिकीट मागणी नाही आम्ही तिकीट आम्ही स्वतः तिकीट आहे महाराज हे आमचं मतदार आहेत आणि आम्ही त्यांच्या मतदार होतो ते आमच्या नेते आहेत जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिले का बघा तुम्ही आज कुठल्या वंशजाला आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं सातारा जिल्ह्यात ना प्रत्येक ठिकाणी भावना अशी आहे की महाराजांना इतक्या दिवस ठेवलंच त्यांना तिकीट द्यायसाठी मागणी मागणी करावी लागते हे किती मोठं दुर्दैव आहे तुम्ही मला एक सांगा परवा एक तिथं कुठं मिटिंग झाली तिथं एक कुठला तर नेता म्हणतो महाराजांचं नाव घेत नाही अरे तुला खांदेव हटी कोण निवडून आणला त्यांनी आणि तुझ्याच नाव घेत नाही कुठल्याही सभेमध्ये महाराजांचं नाव घेतलं का कुणी सांगा एकच खासदार होतील म्हणून कुणी नाव घेतलं का आज सांगा मला आजच्या ह्या घडीपर्यंत फक्त म्हणतात की नाही आम्ही मागतो आम्ही करतो काय करताय तुम्ही आजपर्यंत आवाज काढणं तुम्ही मिटिंग होऊन सांगितलं का कुठल्या सभेला सांगितलं का कुठल्या बातमीला दिसतय का त्या आज भाजपच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या की येऊन तिथं स्टेजवर सांगले की आमचा एकच खासदार असेल फक्त उदय मारला असेल त्याच्या दुसरा कुठला खासदार नसेल आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यात का नाही सांगत का नाही सांगत मताला उद्या झाल्या नाहीत उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी देणारेच उद्याच लागेल त्यांना आता तयारी आज पूर्ण झालेले आहे उद्या सकाळी दहा साडे दहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिवतीर्थावर पोहायला काय मला म्हणायचं जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली नाही म्हणून ह्या लोकसभेचा प्रमुख नेमलंय आमची तुम्हाला विनंती आम्ही सगळेजण शांत बसतो तुम्ही जिल्हा प्रमुखांना दोन शब्द बोलायला एवढा आक्रोश होता परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा आणि पक्षाचा मोलायचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते म्हणून तो आक्रोश थांबवला गेलाय त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काय समजत कोर कमिटीचा विषय सांगितलं संतोष कशा होते की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली ठीक आहे भाजपला तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी कुटुंब प्रमुख पदा म्हणून प्रमु जिल्हाध्यक्षांनी आज चित्रथा विभाग सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात आज सुरभीताई भोसले एक महिला असून युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होतात आणि यांनी काय वांगडे मारलेत एक का एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते छत्रपतींचा सातारा म्हणायचं राजधानी म्हणायचं महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा राजधानीचा सांगायचा आणि महाराजांचं सा नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खरी पाय उतरवावं हो। कोर कमिटीचा कमिटीचा विषय घेतला तुम्हाला जबाबदारी बनतो असेल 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 कमिटी जिल्हा निवडी होताना जशी पाठीमागच्या आठवड्यामध्ये तकले वरगाव हो मध्ये झालेल्या सभेत मी नाव घेऊन बोलतोय जबाबदारी बोलतोय कारण आता पाणी गळायला आलेलं आहे त्यामुळे नाव घ्यावं हो लागते तकलेवरगावच्या हो सभेत जिल्ह्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा नितीन काका खासदार होताना मला बघायला आवडेल की भाषा करत असेल तर भाजपचा निवड करत असताना उदयनराजे सोडून द्या उदयनराजेचा फक्त मारत नाही जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघात जबाबदारी बोलतो कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड उत्तरामध्ये दोन सेक्रेटरी कराड दक्षिण मध्ये एक सेक्रेटरी सेंट्रल मध्ये एक सेक्रेटरी आणि सातारा मध्ये एक सेक्रेटरी हे पाच ही सेक्रेटरी कोणाचे समर्थक आहेत एक ही सरचिटणीस जिल्ह्याचा प्रमुख फादर बॉडीतला आम्हाला अत्यंत महत्त्वाचा महामंत्री म्हणतात सहाची सहा सरचिटणीस हे स्वतःच्या मस्जिदले केले आणि कोर करणे जे टेक्निकल मुद्दे आपण सांगतात आणि प्रत्येक मुद्दा महाराजांच्या बाबतीत माध्यमा जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोहोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यकर्ण जिल्हा कार्यकारणीतून प्रयत्न झालेला आहे की ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा या ठिकाणी माझा आरोप आहे हा खोडून जिल्हा जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्यानं हा खोडून दाखवायचा माझी भूमिका उदयनराजे भोसले यांची जी उमेदवार आहे ती पहिल्या यादी द्यायला पाहिजे ते काय नुसते महाराष्ट्र नाहीत तर संपूर्ण देशाचे छत्रपती चे बरोबर ह्या देशामधील कमी कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा पराभव आहे तो विचार करून पहिल्या आधीच उमेदवारी द्यायला पाहिजे होती जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला दाखवायचा होता छत्रपतींचा सन्मान दाखायचा होता तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती आपण उमेदवारी मागण्यास काय करत नाही माझं म्हणणं आहे उदयन उद्या महायुक्तीनं उदयनराजेने चॉईस दिली पाहिजे होती तुम्हाला कुठून भरायचंय माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईस लाव नाही वाव दिलं नाही पाहिजे ह्या पद्धतीने जर वागलं तर भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही रा प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उदय उदय उमेदवार डिक्लेअर करावी जनता तुमच्या पाठीमाग आहे आणि सदैव आहे कोणाची वाढ बघण्यात काहीही अर्थ नाही जर पहिल्या आधी तुमचं नाव येत नसेल तर ती महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे उदयनराजे असतील अगदी शिवेंद्र राजे असतील दोघांनाही फसवण्याची भूमिका झालेली आहे तर ती फसवीगेरी आता न होऊन देण्यासाठी मागणी अशी आहे की त्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होत आणि आमची सर्वांचीच सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आता सुद्धा तीच मागणी छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयन महाराज यांना पहिल्या टप्प्यात सुद्धा उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही ज्या ज्या वेळेला भाजपचे मोठमोठे कार्यक्रम या गांधी मैदानावर सातारा शहरात होतात याचं संपूर्ण नियोजन जल मंदिरातून होतय उभीच उदयन महाराजांच्या कडे यायचं आणि ह्यावेळी मानपण छत्रपतींना आणि मतदान पण आणि असं होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव स्टेजवर घ्यायचं पंकजरावांनी सांगितल्याप्रमाणे वंदन त्यांना करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना काटकरांनी सांगितलं त्याप्रमाणे तिसऱ्या लांगेत उभे करायचं हे अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही उदयन महाराजा भोसले यांच्या मनगटात एवढी धमक आहे की ते निवडून येऊन सुद्धा त्यांनी राजीनामा दिला होता आणि मागच्या वेळेला आणि प्रथम परत परत एक जण बोलत असताना परत निवडणुकीला सामोरे गेलेले होते बोलायचे त्यांना पूर्ण बोल भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या एवढी नम्र विनंती आहे की उदय महाराज आहेत म्हणून आज वले चांगल्यापैकी तयार झालेले एक उदयन महाराज बाजूला झाले तर त्यांचे हे सगळे मावळे बाजूला होणार आहेत पक्ष वाढलाय तो उदयन महाराजांमुळे वाढलाय त्यामुळं या वेळेला आत्ता त्या काटकरांनी आणि शरद काटकरांनी पंकज जोगे या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या जर निर्णय झाला नाही तर उद्या उदयन महाराजांसहित सर्वांचा राजीनामा असेल कारण हा अन्याय सहन केला जाणार नाही